दक्षिण कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान नराचा नारायण म्हणून प्रसिद्ध असलेल्या वेंगुर्ला तालुक्यातील तुळस गावातील जैतीर उत्सवाला 26 मे पासून प्रारंभ झालाय. या उत्सवाच्या पहिल्या दिवशी भाविकांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावत श्री जैतीर देवाचं दर्शन घेतलं. दरम्यान जैतीर उत्सवालाही पावसानं हजेरी लावल्यानं भाविकांची तारांबळ उडाली, तरीही तुडुंब गर्दी पाहायला मिळाली.
ढोल तुझिया मंदिरातील माझ्या काने वाजे, हे रूप हिरवे पावसाचे खुणावून सांगे. हा ढोल तुझिया मंदिरातील माझ्या काने वाजे, हे रूप हिरवे पावसाचे खुणावून सांगे.
जैतीर हे तुळस गावचं प्रमुख दैवत. त्याचा वार्षिक उत्सव 26 मे पासून सुरू झालाय. यानिमित्त श्रीदेव जैतीर मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई तसेच फुलांची सजावट करण्यात आली आहे. जैतीर उत्सवाच्या पहिल्या दिवशी सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित मुंबई, पुणे, रत्नागिरी, कर्नाटक, गोव्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो भाविकांनी श्रीदेव जैतीराच्या दर्शनासाठी गर्दी केली होती.
ही मोर पंखी मखमली,
उत्सवादिवशी विविध प्रकारचे खाद्यपदार्थ, खेळणी, गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल मंदिर परिसरात लावण्यात आले होते. दुपारी 2 नंतर खऱ्या अर्थानं या उत्सवाला सुरुवात झाली.
ही मोर पंखी मखमली तलवारी संगे थिरक
देवघरातून अवसारी येत श्रीदेव जैतीरानं मंदिरासमोर मांडावर येत खेळ केला आणि यानंतर मानाप्रमाणे प्रत्येक मानकऱ्यांनी मांडावर खेळ केले.
मना मोहून जाते.
तसेच यावेळी कातर हा मुख्य विधी पार पडला. हे दृश्य पाहायला भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
11 दिवस चालणाऱ्या उत्सवाची सांगता 4 जूनला कवळासानं होणार आहे. पुढील 11 दिवस गावात भक्तिमय वातावरण पाहायला मिळणार आहे. या उत्सवानिमित्त भाविकांची गर्दी लक्षात घेता देवस्थान कमिटी तसेच गावकर मंडळी आणि ग्रामस्थ यांच्यामार्फत योग्य नियोजन करण्यात आलंय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी वेंगुर्ला पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. या उत्सवात मांडावर देव खेळतानाचे दृश्य याची डोळा याची देही पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.